गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कसबा बावडा न्यायालयाच्या आवारातीलच चंदनाचे झाड चोरीस दोन आरोपी ताब्यात, एक अल्पवयीन. कसबा बावडा येथील जिल्हा सत्र न्यायालयाच्या पाठीमागे कृष्णा इमारतीजवळ असणाऱ्या चंदनाच्या झाडाची चोरी प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पथकाला यश आले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर यांच्या सूचनेनुसार कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने केलेल्या कारवाईमध्ये करण उर्फ समुसलाल पवार उर्फ पार्थी वयवर्ष पंचावन्न व बाबू सलायलाल पवार पार्थी वयवर्ष वीस हे दोघे हरदुआ, जिल्हा कटनी, राज्य मध्य प्रदेश यांना त्यांच्यासोबत असलेले एक अल्पवयीन मुलासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडील तपास केला असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता सखोल चौकशीनंतर त्यांनी दोन साथीदारांची मिळून गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय कायदा तीनशे दोन उपकलम दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक यांना पुढील कारवाईस शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे हजर केले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे तसेच पोलीस अंमलदार अजित सर्जे, महेश खोत, अमोल कोळेकर, हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, लखनसिंह पाटील, दीपक घोरपडे, सतीश जंगम, सागर माने, वसंत पिंगळे, संजय पडवळ, शुभम संकपाळ, सुशील पाटील, राजेंद्र वरेंडेकर, हंबीरराव अतिग्रे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील महादेव गुरव व सुरेश राठोड यांनी केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.